विधान परिषद सभापती पदासाठी भाजपचे आमदार राम शिंदे यांचं नाव भाजपकडून निश्चित करण्यात आलंय. आज सकाळी दहा वाजता ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एक्स पोस्ट करत राम शिंदेंनी याबाबत माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार not reachable असल्याची चर्चा आहे. राज्यपालांच्या चहापान कार्यक्रमालाही अजित पवारांनी दांडी मारली. चहापान कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांच्या नॉट रिचेबलवर प्रतिक्रिया दिली आहे. अर्थ खातं मिळत नसल्यानं अजित पवार नाराज होऊन not reachable झाले आहेत का, असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केला आहे. विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीकडून हालचाली सुरू झाल्यात. अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये काही काळ चर्चा झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचीही भेट घेतली आहे. विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्येच त्यांची भेट झाली आहे. आमदार असेल, खासदार असेल, प्रत्येक जण मुख्यमंत्र्यांना भेटत असतात. अशीच भेट अशीच भेट त्यांनी घेतली, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर दिली आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली, त्यात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, अशी प्रतिक्रिया परिणय फुके यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते, असे फुके म्हणाले. शिवसेना नेत्या मनीषा कायंदेंची विधान परिषद मुख्य प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. कायंदे विधानसभा शिवसेना पक्षाच्या विधान परिषद मुख्य प्रतोद असणार आहेत. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार निवडून आलंय, त्यांनी राज्याच्या हिताचा निर्णय घ्यावेत, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे. तसंच ईव्हीएम बाबत आमचा लढा जनतेच्या माध्यमातून सुरू राहील, असंही ठाकरे म्हणाले. मंत्रिपद न मिळाल्यानं राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ नाराज होतं.
मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत, तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करा,
हिवाळी अधिवेशन सोडून नाशिकमध्ये दाखल झालेत. आज भुजबळ पत्रकार परिषद घेऊन आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत.
कारण उद्या महाराष्ट्राचे सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत, समर्थक आहेत.
भुजबळ काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. छगन भुजबळ यांनी आज पुन्हा बंडाची भाषा केली आहे. मी आज तुमच्या हातातलं खेळणं आहे का, तुम्ही सांगाल तसंच वागणाऱ्यातला मनुष्य भुजबळ नाही, असं म्हणत भुजबळांनी ठणकावलेलं आहे. छगन भुजबळ नाराज असून त्यांनी याबाबत आमच्याकडे खंत व्यक्त केली असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते नरहरी झिरवाळ यांनी केलंय.
पक्षाचे प्रमुख असतील,
तर वरिष्ठ नेते यावर तोडगा काढतील असंही झिरवाळ म्हणाले.
आमदार असतील, खासदार असतील.
पुण्यात अजित पवारांविरोधात भुजबळ समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं निषेध आंदोलन करण्यात आलं.
करायचं काय अजित पवारचं करायचं काय अजित पवारचं करायचं काय?
यावेळी अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
छगन भुजबळांच्या समर्थनार्थ पुण्यात समता परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून निदर्शनं करण्यात आली. मंत्रिमंडळात भुजबळांना स्थान न दिल्यानं निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानासमोर ओबीसी समाजानं आंदोलन केलंय. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिल्यानं ओबीसी समाजानं आपला रोष व्यक्त केला. महायुती सरकारचा निषेध नोंदवला. भुजबळांचे समर्थक आणि ओबीसी समाजानं राज्यभरात आंदोलन केलंय. शिवरायांच्या जन्मभूमीला मंत्रिमंडळात स्थान द्या अशी मागणी जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनावणे यांनी केली आहे. स्वराज्याची सुरुवातच शिवनेरीमधून होते, त्यामुळे आपल्यावर मंत्रिपद मागण्याची वेळ येऊ नये असंही शरद सोनावणे यांनी म्हटलंय. छगन भुजबळांपाठोपाठ आमदार प्रकाश सोळंकेही नाराज आहेत. बीड जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी सोळंके इच्छुक होते, पण संधी न मिळाल्यानं ते पक्षावर नाराज आहेत. नागपूर हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून सोळंके मतदारसंघामध्ये परतलेले आहेत. मंत्रिपद न मिळाल्यानं आपण नाराज असल्याचा खुलासा भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय. कुठलंही पद कायमस्वरूपी नसतं, मात्र आपण पक्षाचं काम करतच राहणार असं वक्तव्य मुनगंटीवार यांनी केलंय. नाराज कार्यकर्ते आम्हाला भेटत आहेत, आपण दोन दिवसांपासून कार्यालयात बसून आहोत आणि कार्यकर्त्यांना धीर देत आहोत अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आमदार म्हणून ओळख असलेले आमदार रवी राणा यांना मंत्रिपद न मिळाल्याने नाराज आहेत. अधिवेशन सोडून आमदार रवी राणा थेट त्यांच्या शेतात गोसेवा करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे रवी राणांची नाराजी उघडपणे पाहायला मिळतेय. विरोधी पक्षनेतेपदाबाबत विरोधकांकडून अद्याप कुठलाही प्रस्ताव प्राप्त झाला नाही अशी प्रतिक्रिया विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिली आहे. तर याबाबत नियमानुसार कारवाई करू असंही नार्वेकर म्हणाले. सरकार येऊन अठ्ठेचाळीस दिवस उलटले, मात्र अद्याप महायुती सरकारचं खातेवाटप झालं नाही अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. तर राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्यानं गृह खात्याची धुरा कोणाकडे असणार हे समजणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा केली आहे. केंद्र सरकारला स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्यास काय अडचण आहे असा सवालही उद्धव ठाकरेंनी केलाय. पुण्यासाठी राज्य मंत्रिमंडळानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पुण्यातील खडकीमधील होळकर छत्री आणि महादेव मंदिराला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा देण्यासंदर्भातील सर्व तयारी पूर्ण झाली आहे. याबाबत अधिसूचनेसाठीचा मसुदा तयार करण्यात आला आहे. वृक्षतोडी संदर्भातील विधेयकाला स्थगिती देण्यात आली आहे.
जे शेतकऱ्यांमध्ये झाडं तोडून उपजीविका करणारे, जे परवानगी घेऊन झाडं तोडून उपजीविका करणारे आहेत, त्यांच्यावर फार मोठं संकट आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी ते विधेयक मांडलं.
झाड तोडल्यानंतर पन्नास हजार रुपयांचा दंड आकारण्यात येत होता, त्यामुळे पन्नास हजार रुपये दंडाची रक्कम कमी करण्याचा विचार करण्यात येत आहे अशी माहिती मंत्री उदय सामंतांनी दिली आहे.
मुख्यमंत्री महोदय.
छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ फडणवीस सरकारनं मोठी घोषणा केली आहे. शिवनेरी किल्ल्यावर मोठा स्वराज्य ध्वज लावण्यात येणार आहे. याबाबतची घोषणा फडणवीसांनी केली आहे. सिद्धिविनायक मंदिर न्यासावरील सदस्यांचा कालावधी वाढवण्यात आलाय. तीन वर्षांवरून आता पाच वर्ष करण्यात आलेला आहे. तर न्यासावरील सदस्य संख्या नऊ वरून पंधरा करण्याच्या सुधारित विधेयकालाही विधानसभेत मंजुरी मिळाली आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंतांच्या पत्नी सुलक्षणा सावंत यांनी आम आदमी पक्षाचे संजय सिंह यांच्या विरोधात शंभर कोटींच्या मानहानीचा खटला दाखल केला.
प्रॉब्लेम क्रिएट करता आनी ताका लागून जो इश्यू फ्युचरान क्रिएट जाता it is तांच्या खातीर, म्हणजे तांचें म्हणणें आहा की आमकां सोडचें आनी हें तें त्या खातीर, बट तशा पद्दतीन आमी.
या प्रकरणी गोव्यामधील एका न्यायालयानं Sanjay Singh यांना नोटीस बजावली. मुंबईकर सध्या दुपारच्या उन्हामुळे हैराण झालेत. मागील दोन तीन दिवसांपासून पहाटे कडाक्याची थंडी आणि दुपारी उन्हाचा सामना करावा लागतोय. सांताक्रूझमध्ये चौतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. सोन्या आयातीत वर्षभरात तब्बल तीनशे एकतीस टक्के वाढ झाली. नोव्हेंबरमध्ये आरबीआयनं विक्रमी सोने खरेदी केल्यानं सर्वाधिक साठा असणाऱ्या दहा देशांच्या यादीत भारताचा समावेश करण्यात आलाय. सर्वाधिक सोन्याच्या साठ्यामध्ये आजही अमेरिका पहिल्या स्थानी आहे. यंदाच्या उत्तम मान्सूनमुळे भारताचा तांदूळ साठा उच्चांकी पातळीवर पोहोचला. यंदा गव्हाचं क्षेत्रही वाढलंय. साठा वाढल्यामुळे यंदा भारतातून तांदूळ निर्यात वाढू शकते. त्यामुळे तांदळाचे आंतरराष्ट्रीय भाव नियंत्रणात राहण्यास मदत होईल. राज्यात यंदा गव्हाचं उत्पादन वाढणार आहे. यंदा गव्हाचं क्षेत्र वाढल्यामुळे उत्पादनातही वाढ होणार आहे. यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत गव्हाचा पेरा वाढलाय. नऊ चारशे त्र्याण्णव लाख हेक्टरवर रब्बीच्या पेरण्या झाल्यात. त्यात तीनशे एकोणचाळीस हेक्टरवर गव्हाची पेरणी झाली आहे. सांगलीच्या अंकली परिसरात कारला भीषण आग लागली. आगीत कार जळून खाक झाली आहे. दरम्यान या घटनेमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, पण अग्निशमन दलानं वेळीच आगीवर नियंत्रण मिळवलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक व्हिडिओ समोर आला आहे. पोलीस आणि आरोपी भेटल्याचा हा व्हिडिओ झी चोवीस तासच्या हाती लागलाय. केजमधील एका हॉटेलमध्ये पोलीस आणि आरोपी भेटीचा हा व्हिडिओ आहे. बीडचे तरुण सरपंच संतोष देशमुख यांना जीवघेणी मारहाण करत असतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून तो कुणाला तरी दाखवण्यात आला. त्या संबंधितांवरही खुनाचा कलम लावलं पाहिजे अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. या प्रकरणातले आरोपी फरार असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. या निर्घृण हत्येच्या कसून चौकशीची मागणी धस यांनी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सखोल तपास करावा अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी लोकसभेत केली आहे. राज्य सरकार तपास करायला अकार्यक्षम असल्याचा आरोपही बजरंग सोनवणे यांनी केलाय. तर या प्रकरणाचा तपास केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडे द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे.
वन नेशन वन इलेक्शन हे मोदींनी ठरवलं असून जे देशाच्या हिताचं आहे ते करणार असल्याचं शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. तसंच विरोधी पक्षांना सवयच लागली आहे प्रत्येक गोष्टीला विरोध करायची असं अशी टीका देखील त्यांनी विरोधकांवर केली आहे. ठाण्यातील मागासवर्गीय वस्त्यांमध्ये नवीन एलईडी पथदिवे बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी ठाणे महापालिकेकडून तब्बल एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी खर्च करण्यात येणार आहे. पथदिवे नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याचं चौपदरीकरण करण्याची मागणी करण्यात आली आहे. रस्त्याचं काम न केल्यामुळे या महामार्गावर वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. यामुळे मनसेनं जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचं निवेदन दिलंय. मुंबईतील अदानी स्मार्ट मीटरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विरोध केलाय. या स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात भरमसाठ वाढ होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत.
करण्यात आली आहे. सदर स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात भरमसाठ वाढ झाल्याने अनेक तक्रारी वीज ग्राहकांकडून होत आहेत.
त्यामुळे नागरिकांचा होणारा विरोध लक्षात घेता अदानींसोबत हा स्मार्ट मीटरचा करार रद्द करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अजय चौधरी यांनी केली आहे.
प्रशासनाकडनं स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती केली जात आहे. तसेच अदानी आणि बेस्ट उपक्रमांमध्ये.
पुण्यातील पुस्तक महोत्सवाला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली आहे. नागपूरमध्ये पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात यावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. यामुळे मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी अभिजात भाषेसंदर्भात शासकीय योजना तसंच प्रकल्पांची माहिती देणारे स्टॉल पुणे पुस्तक महोत्सवात लावण्यात आले होते. राज्यातील सरकारी रुग्णालयातील बनावट औषध प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. रुग्णालयांना औषध पुरवठा करणाऱ्या एकाही कंपनीकडे जीएमपी सर्टिफिकेट नव्हती अशी माहिती पोलीस तपासामध्ये उघड झाली आहे. कोकण रेल्वेच्या स्थानकांची दुरुस्ती, देखभाल आणि नूतनीकरणासह मुंबई पोलिसांना आधुनिक शस्त्र देण्यासाठी निधीची तरतूद करावी अशी मागणी खासदार रवींद्र वायकर यांनी लोकसभेमध्ये केली आहे.
आबादी वाले क्षेत्रों में फैली है. यहाँ की जनसंख्या में हो रही ते, तेजी से वृद्धि और चिकित्सा सुविधाओं पर बढ़ते दबाव के कारण आधुनिक और।
गडकिल्ल्यांवर मद्यपान केल्यास आता शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. यासाठी एक लाख आणि तुरुंगवासाची शिक्षा तरतूद केली गेली आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ फडणवीस सरकारनं घोषणा केली आहे. शिवनेरी किल्ल्यावर सर्वात मोठा स्वराज्य ध्वज लावला जाणार आहे. या हे विधेयक विधानसभेमध्ये मंजूर झालंय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात पुण्यामध्ये हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या प्रकरणी भारत सरकारने या विरोधात जागतिक स्तरावर प्रयत्न करावेत अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे. नवी मुंबईच्या दारावे गावातील ग्रामस्थांनी सिडको विरोधात निषेध आंदोलन केलंय. दारावे गावातील ग्रामस्थान ग्रामदेवस्थानाच्या होळी मैदानावर सुरू असलेल्या अनधिकृत इमारतीच्या बांधकामाविरोधात ग्रामस्थ आक्रमक झालेत. सदर इमारतीचं बांधकाम निष्कासित करून मैदान सुरक्षित ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. नाशिकमध्ये ऑल इंडिया इन्शुरन्स संघटनेकडून आंदोलन करण्यात आलंय. एल I C विमा कामगारांना दिले जाणारं कमिशन कमी करून भविष्यात क्लॉबॅक सारख्या कायदा अस्तित्वात येऊ नये या मागणीसाठी एल I C विभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय.
शालेय सहल घेऊन निघालेल्या बसचा अपघात झाला. अहिल्यानगर जिल्ह्यातील चिंचोली फाटा इथं ही घटना घडली आहे. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसून काही मुलांना किरकोळ दुखापत झाली आहे. ज्येष्ठ आंदोलनकर्त्या सुनंदा मोकाशी यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतलाय. आझाद मैदान परिसरातील झोपडीत त्यांचा मृतदेह आढळला. गेल्या अनेक वर्षांपासून त्या आझाद मैदानात आंदोलन करत होत्या. निराधारांच्या मानधनासाठी त्या एकहाती लढाई करत होत्या. केडीएमसी विद्युत विभागाच्या ऊर्जा संवर्धन सप्ताह सुरू झाला. यामध्ये नागरिकांना ऊर्जा बचत बाबत जनजागृती दिली जाते. महानगरपालिकेच्या विद्युत विभागाचे कार्यकर्ते अभियंता प्रशांत भागवत यांच्या पुढाकारानं ऊर्जा संवर्धन सप्ताहाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरीत गॅस गळती झाल्याची चर्चा आहे. सीएनजी गॅस पुरवठा करणाऱ्या कंपनीची पाईपलाईन लीक झाल्यामुळे परिसरात गॅस पसरल्याचं बोललं जात आहे. अग्निशमन दल आणि पोलिसांनी याची दखल घेतली असून नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. जळगावात पैसे तिप्पट करून देण्याचं आमिष दाखवून एका ग्रामसेवकाची सोळा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात तीन पोलीस कर्मचाऱ्यांचाही सहभाग होता. त्यामुळे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पाच संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे.